तर आजची सकाळ आहे, गुड मॉर्निंग. सकाळ होऊन साधारणतः साडेआठ वाजलेले आहेत. तर आजच्या रुटीनमध्ये तुम्हाला तांदूळ आणलेले आहेत मी दिसत आहेत, जे आमच्या सासरून आलेले आहेत आणि मला लिफ्ट नाही आहे आमच्या बिल्डिंगला, म्हणून हे तांदूळ मला डोक्यावरती दीडशे किलो तांदूळ वरती चढवावे लागले आणि तेच आज भरणार आहे मी. कशा पद्धतीने भरणार आहे ते पण पाहायला मिळणार आहे आणि हे मी तांदूळ कसे आणू शकले ते ब्लॉगमध्ये आजच्या रुटीनमध्ये तुम्हाला सगळं दाखवणारच आहे.
काय करू?
हे तांदूळ जे वाहण्याचं जे काम करते याचा अर्थ तुम्ही म्हणाल की एवढे तांदूळ बरे वाहून देत घेतील, तू कसं काय आणशील? तर मी शेतकरी फॅमिलीमधनं आलेली आहे. माझं लहानपण खूप खडतर असं गेलेलं आहे. तो एक व्हिडिओ नॉर्मली तुम्हाला मी नंतर देईल की काय माझ्या जीवनामध्ये होतं, कारण की मी लहानपणी भाजी विकायचे. लहानपणी असं नाही म्हणता येणार, माझं आयुष्य त्या भाजीत विकण्यात गेलं. लग्नाच्या अगोदरचं पूर्ण भाजी विकायचे अर्थ मी साधारणतः सात वर्षाची असल्यापासून ते दहावी अकरावीपर्यंत दहावीपर्यंत मी भाजी विकत होते घ दारोदारी जाऊन. आणि पुढे अजून बरंच काय काय आहे माझ्या जीवनामध्ये ते तुम्हाला एक व्हिडिओ नक्की देईल. पण ह्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे तांदूळ आणून हे, कारण की का आत्ताच दळून आणलेले आहेत त्यांना मग गरम असतात, त्यामुळे ते उबायला नको म्हणून हे तांदूळ आता बघा किती छोटे बारीक असे तांदूळ आहेत. वायसचे तांदूळ आहेत आमचे हे, म्हणजे ह्या तांदळाचं नाव आहे वायस. आमच्या गाव घराचे घरचे तांदूळ आहेत, म्हणजे असे छानपैकी असे घरचे तांदूळ. एखादा कुठेतरी खडा असतो, आता ते चांगले चालवायचे आणि चालून झाल्यानंतर पाखडून वगैरे निवडून वगैरे मी सगळे तांदूळ ठेवते, जेणेकरून जेव्हा घाई असते त्या टायमाला आपल्याला घेताना त्रास नको व्हायला, की कारण की, की कधी निवडणार ते, कधी त्याच्यातनं खडे काढणार, त्यापेक्षा अगोदरच जेव्हा भरते तांदूळ तेव्हा पावडर इंजेक्शन टाकून ठेवते, त्या टायमालाच अगोदर हे करून घेते. आता इथे एक दोन तीन चार पाच आणि हे सहा पिशवी तांदूळ आलेले आहेत आमच्या घर. आता पटापटा काम करून घेते, कारण की आता जेवण तयार झालेलं आहे. जेवणामध्ये केलेलं आहे तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आपल्याला तर रेसिपी पण संध्याकाळच्या जेवणामध्ये सासू सासरे सुद्धा येणार आहेत बहुतेक करून आज. त्या अण्णा आले होते पण ते तांदूळ ठेवून गेले आणि परत आता घरी गेले. जाऊबाईला थोडंसं बरं नाहीये म्हणून बहुतेक करून ते आजच येतील. मग आता त्या जेवणाचं वेगळं काहीतरी हवं. आताचं जेवण झालेलं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये मटरची भाजी करणार आहे, ग्रेव्हीची मस्त छानपैकी अशी चमचमीत, वेगळ्या अगदीच वेगळ्या पद्धतीमध्ये. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. इथे साफसफाई करून घेते. काय होतं, एकदा साफसफाई झाली की मग काम व्हायला म्हणजे झालं तर एकदाचं काम झालं असं होतं. मग काय जेवण झालं ना माझं, मग जेवण झाल्यानंतर काय करायचं आणखीन.
कारण की दुपारच्या जेवणामध्ये फक्त आता भात घालायचं डबल, पण तांदूळ भरायचे आहेत. जे माझ्या सासरहून जे तांदूळ अण्णा घेऊन आले होते दोन तीन दिवसापूर्वी, तुम्ही ते पाहिलेतच. त्या गोणी आता भरायच्या आहेत. जवळजवळ दीडशे किलो तांदूळ आहे. त्या दीडशे किलो तांदळाला पावडर आणि त्याच्यामध्ये इंजेक्शन टाकायचं असतो आणि ते कसे भरायचे आहेत, कशा प्रकारे च-, चाळून पाखडून निवडून ठेवायचे, हा सर्व व्हिडिओ तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. तांदूळ कसे भरायचे. आता मी जात आहे मेडिकलमध्ये. मेडिकलमधनं तांदळाला जे पावडर आणि इंजेक्शन लागते ते आणायला जाते. मी बाज-, बाजारात थोडी जाते, काम आहे, आणि इंजेक्शनसुद्धा मेडिकलमधनं आणणार आहे. हा साई मंदिर आहे. साई मंदिर पेणमधील तर तळ्यामध्ये बांधलेलं आहे. छान आहे एकदम. आता बांधकाम चालू आहे आणि इकडे सगळीकडे घाट असं घातून बांधलेलं आहे, जिथे फिरू पण शकतो आणि आपण असं गणपती विसर्जनाला सुद्धा इथे मांडलं जातं नगरपालिकेकडनं. आणि इथे अजून काम तसं चालू आहे. तुम्हाला काम करताना सुद्धा इथे दिसणार आहे पुढे. I love Pen. हा आमचा कासार तळा आहे. त्या कासार तळ्यामध्ये साई मंदिर आहे. आता आपण मेडिकलमध्ये जाऊया. तांदळाची पावडर द्या ना. जवळजवळ दीडशे किलो तांदूळ आहे. दीडशे किलो तांदूळ आहे. हे जे आहे हे तांदळाचे पावडर आपण घेतलेली आहे इथे, बोरिक ॲसिड, आणि इथे हा इंजेक्शन एक घेतलेला आहे. दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे आपण दीडशे किलो तांदळाला, आणि हे सासूबाईंच्या ह्याला घेतलेलं आहे. आता आपण इंजेक्शन आणि पावडर घेऊन झालेली आहे धान्यामध्ये ठेवण्याची. आता मी जाते टेलरकडे. टेलरकडनं ब्लाऊज देत एक शिवायला द्यायचं आहे आणि टेलरकडनं ब्लाऊज घ्यायचे आहेत. नंतर मग बाजारात आणि मग नंतर जाऊन तांदूळ व्यवस्थित भरून ठेवायचे आहे. अगदी वर्षभर साठतील असे. मावशीकडनं आता शेंगा घेतल्या, तारगोळे घेतलेले आहेत. आमची नेहमीची माळीन मावशी आहे इथं, ठा-, का-, कातकरी मावशी बसले, तिच्याकडनं पण भाजी नेहमी आम्ही घेतो. ही अलिबागवरनं भाजी घेऊन येते ना मावशी तू?
रेवदंडा रेवदंडा.
आ रेवदंड्यावरनं विकत घेऊन येते?
हा,
मग स्वतःचा काय ना लावलास? स्वतः वाडे आहेत ना, यायला पाहिजे एकदा.
स्वतः आमच्या वाड्या आहे ना.
पण तू नाही भेटायचीस आम्ही येऊन.
पण आधी सांगितल्यावर मी येईन ना, राहा थांबेन ना. शीतला दिवशी जाम लोक येतात.
मग शीतल्या दिवशी जायचं आहे शनिवारी. आपण टोमॅटो पण घेऊया. बघा एक किलो होते काय? अहो, मोठं नका एकदम टाकू. थांबा मी देते.
ही आहे दीडशे किलोची टाकी. या दीडशे किलो टाकीमध्येच तांदूळ मी भरणार आहे पूर्ण आणि बाकीचे राहिलेले तांदूळ बाजूला ठेवणार आहे. तर कशा प्रकारे भरतोय, यामध्ये अगोदरच बोरिक पावडर आहे, जी पावडर टाकायची असते तांदळाची म्हणजे कडधान्यांची, ती पावडर मी खाली बेसला टाकणार आहे आणि मग पुढे परत तांदूळ वगैरे साफ करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे तांदूळ आता भरून घेणार आहे. तर आज दिवसभरामध्ये अशा प्रकारे कामं झालेली आहेत, तांदूळ भरून झालेले आहेत मेन वर्षभरासाठी आणि ते तुम्ही पाहिलंच असाल. आणि मेन आहे की तांदळाला व्यवस्थित जर पॅक करून ठेवलं तर वर्षभर काही किटाणू लागत नाही. आणि मी लहान मुलांना माझ्या गोडाचं हवं होतं म्हणून इथे गोडसुद्धा केलेला आहे.